भाजपा ने आपल्याला हवा तो मुख्यमंत्री निवडावा, माजी मुख्यमंत्री EKNATH SHINDE यांची पत्रकार परिषदेत घोषणा. EKNATH SHINDE म्हणाले की गेल्या अडीच वर्षाच्या काळात भाजपाने खूप सहकार्य केले. या काळात अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले गेले. गत सरकारच्या काळातील बंद पडलेल्या योजना देखील सुरू केल्या गेल्या. त्यातल्या त्यात लाडकी बहीण योजना व पीक विमा योजना या सर्वसामान्य जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात रुजल्या गेल्या. त्याची अंमलबजावणी देखील ताबडतोब करण्यात आली. त्यामुळे Mahayuti च्या घेतलेल्या निर्णयाबरोबरच SHIVSENA ही चालत राहील, असे EKNATH SHINDE यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावरून असे दिसून येते की जनतेचा जो आरोप आहे की भाजपा आपले काम साधल्यानंतर आपल्या मित्रपक्षांना योग्य तो न्याय देत नाही, ते कुठे ना कुठे खरे होताना दिसत आहे. Sangli Prahar संपादिका नीता पाटील.
कारण मला आठवत आहे, जेव्हा आम्ही सरकार बदललं, उठाव केला, त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही चट्टान की तरह आपके पीछे खडे. मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला.
विषय आमच्या बाजूला आहे.
अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री, म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली, ही ते दिवस मला आठवत आहे.
विषय बंद.
आणि त्या प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हितात करतो. आणि म्हणून मी मोदी साहेबांना, अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी भांडवल दिलं आणि योजनांना देखील मदत केली, निधी दिला. अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराचे सरकार जेव्हा असतात, समविचारी सरकार असतात, त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो.
पुढची रिंग नको हात लावू, पुढच्या रिंगला.
आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत ते ऐतिहासिक निर्णय आहेत. आतापर्यंत इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते.
तीस सेकंड.
त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात. पत्रकारांचे पण विषय असतो, हे आम्ही सोडवले, सगळ्यांचे सोडवले विषय, कोणाचे सोडले नाही. आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, ते सिंचनाची मान्यता, ज्या चार मान्यता मिळायच्या खरं होते म्हणजे आणि आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन सुप्रीम. त्यामुळे हे जे काय आज की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग, आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले, राज्य एक नंबरला नेण्यात आलं. कारण मला आठवत आहे की जेव्हा अगोदरचं आमचं Mahayuti सरकार होतं तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये, मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेले. आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आलो.
भाजपाने आपल्याला हवा तो मुख्यमंत्री निवडावा असे म्हणत माजी मुख्यमंत्री EKNATH SHINDE यांनी मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतली.
प्रेम मिळालं जनतेचं आणि एक आपल्यातला, त्यांना वाटतं आपल्यातला मुख्यमंत्री आहे, हा आपल्या घरातला परिवारातला मुख्यमंत्री आहे. कारण मी कधीही त्यांना अंतर दिलं नाही, कधी त्यांना माझं निवासस्थान असू द्या, ऑफिस असू द्या, मंत्रालय असू द्या, कुठंही मला भेटल्यानंतर मी त्यांना अटेंड केलं, प्रत्येकाला भेटलो, मी प्रत्येकाशी बोललो. हा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून एक जी काही ओळख निर्माण झाली ही त्याला फार नशीब लागतं. आणि म्हणून आज लोकप्रियतेमध्ये पण तुम्हीच सगळ्यांनी अंदाज काढले, सगळे लोकप्रिय मुख्यमंत्री का काय ते सगळं ते सगळं ते काय मी काय लोकप्रियता मिळवण्यासाठी काही काम केलेलं नाही, का माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काय काम केलेलं नाही. मी काम केलं त्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सरकार म्हणून आम्ही काय देऊ शकतो ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की अडीच वर्षाच्या काळात केंद्र सरकार पूर्ण भक्कमपणे जसं चट्टान की तरह उभं राहिलं हे पुन्हा एकदा मी सांगतो. कारण शेवटी तुम्हाला राज्याला पुढे न्यायचं असेल तर केंद्राकडे मागावं लागतं, जावं लागतं, आपल्याला त्यांना आपले प्रस्ताव मांडावे लागतात. आणि म्हणून जवळपास दोन अडीच वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाची निधी आम्ही केंद्राकडून मिळवला. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद पण देईन आणि आपल्याला हे सांगेन की जे काही आता सगळं या राज्यामध्ये असं वाटतंय की काय एवढी सगळी मेजॉरिटी आली, एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलंय, कुठं घोडा अडलंय, कुठे घोडा अडलं बिडलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी अगदी मन मोकळेपणाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे. मी कुठेही कुठलाही धरून ठेवणं, ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे. मी सांगितलं, माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे. नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते, मोठी आहे. आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी, या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी, सगळं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा एन डी ए, आमचे एन डी ए देशामध्ये एन डी ए आणि महाराष्ट्रात Mahayuti, त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, EKNATH SHINDE काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला, माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका, तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल. आणि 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 त्यामुळे मी आज आपल्याला सांगू इच्छितो की कुठे गेला ते, आज आपल्याला मी सांगू इच्छितो एवढं काम आपण केलेलं आहे, एवढं आपण काम केलंय, त्यामुळे काम तर तुमच्या समोर आहे आणि काम करत राहणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे काम आपल्याला करायचंय. पुन्हा Mahayuti म्हणून या ही Mahayuti मजबूत आहे, Mahayuti जेवढ्या मजबूतीने जिंकली आहे, आता आमची जबाबदारी वाढली आहे की Mahayuti म्हणून आपल्याला आता ज्या लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, मॅन्डेट दिलंय त्या मॅन्डेटचा आदर ठेवून आपल्याला आज जे आम्ही अडीच वर्षात काम केलं त्यापेक्षा अतिशय गतिमानतेने आणखी आम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो खूप काम आहे, खूप काम करायचं आहे आपल्याला. या राज्याला विकासाकडे न्यायचं आहे, राज्याला आपण देशामध्ये नंबर एकचं बनवलंय, आणखी आपण त्याच्यामध्ये जसं देश आपल्या देशाचं नाव आदरणीय मोदी साहेबांनी जगभरात रोशन केलंय, आज भारत देश आज आत्मनिर्भर, आत्मसन्मान, सगळ्या गोष्टी काय त्याला म्हणतो आपण हा नाही, आणि ज्या ज्या पद्धतीने आपले रिलेशन इतर देशांच्या बरोबर डेव्हलप झालेले आहेत ते पाहता याचा फायदा महाराष्ट्राला नक्की होईल, महाराष्ट्राला त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि म्हणून कुठलीही कोंडी आणि कुठलंही काही राहू नये म्हणून मी आज तुम्हाला बोलवलंय. आणि भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे, शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. भारतीय जनता पक्षाचा म्हणजे आज त्यांची बैठ आमची बैठक होईल आणि त्यांच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल ते मी कालच त्यांना सांगितलेलं आहे की जो निर्णय आपण घ्याल तो एकनाथ शिंदेला मान्य आहे, शिवसेनेला मान्य आहे आणि त्यामुळे कुठलंही काही कोंडी, कुठलंही काही अडसर, कुठलं काही नाराजी, कुठलं काही हे सगळं काही नाही आहे. स्पीड ब्रेकर नाही आहे. अगोदर महाविकास आघाडी स्पीड ब्रेकर होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले, त्यामुळे इथं कुठलाही स्पीड ब्रेकर नाही आहे. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील त्याला पूर्णपणे समर्थन, पाठिंबा आमच्या शिवसेनेचा आहे.
अशा विविध घडामोडींचा आढावा घेण्यासाठी Sangli Prahar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.